सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आयुष हा विशालचा मोबाईल घेऊन त्या मोबाईलमध्ये आता विशालच्या त्या बा अफेअरच्या बाईला मेसेज करून एकांटी दिलेल्या ॲड्रेसवर बोलावतो आणि आता इकडे मोबाईल घेण्यासाठी विशाल हा तिकडे येत असतो आणि तेवढ्यात आता विशाल आपल्याकडे येत आहे हे आता आयुषला समजते आणि पटकन आयुष आता विशालचा तो मोबाईल तिथेच शेजारच्या टेबलवर ठेवून पाठीमागे लपतो. आता विशाल इकडे घाईघाईने मोबाईल आणायला येतो आणि त्याचा तो मोबाईल तिथेच टेबलवर बघून विशाल खुश होतो आणि त्याचा तो मोबाईल घेऊन पुन्हा हॉलमध्ये निघून येतो. इकडे आता विशाल हा मोबाईल बघत जात असताना पाठीमागून आयुष आता खुश होऊन विशालला बघतो. इकडे आता विशालची आई लगेचच विशालकडे येते आणि म्हणते की अरे विशाल, तू इकडे काय करतोयस? अरे तिकडे साखरपुडा आहे तुझा, चल बरं तिकडे. तर हसतच विशाल म्हणतो हो आई चल. विशालची आई म्हणते की चल विशाल, सिंधूच्या शेजारी जाऊन बस. तर हसतच विशाल म्हणतो हो आणि सिंधूच्या शेजारी आता विशाल येऊन बसतो. तेव्हा आता राघव हा विशालकडे बघू लागतो. तेवढ्यात गुरुजी तिथे येतात आणि गुरुजी लगेच नमस्कार करत म्हणतात की सर्व तयारी झाली का? राजश्री म्हणते की हो गुरुजी, सगळी तयारी झाली आणि मी पूजेसाठी सामानही आणलं, चला मी तुम्हाला दाखवते. लगेच गुरुजी सगळं सामान तपासून बघतात आणि ते बघले बघितल्यानंतर गुरुजी म्हणतात की सगळं सामान व्यवस्थित आहे आणि आता आपण पूजेला सुरुवात करू शकतो. लगेच गुरुजी आता विधीसाठी नवरा आणि मुलीला बोलावयास सांगतात आणि लगेच विशाल हा सिंधूसोबत तिथे येतो. पळतच आता आयुष हा अन्वी शेजारी येऊन उभा राहतो. तेव्हा अन्वी हळूचच म्हणते की काम झालं का आयुष? तर आयुष हा मान हलवतो आणि आता सिंधू ही विधीसाठी बसलेली असते. राघव, मधू आणि विनू तिघेही एकमेकांच्या शेजारी उभे असल्याचे आता सिंधू ही राघवकडे बघते. त्यानंतर आता गुरुजी हे तांदूळ आता विशाल आणि सिंधूच्या हातात देतात आणि गणपतीची पूजा करून ते तांदूळ गणपती बाप्पाला वाहायला सांगतात आणि आता सिंधू ही राघवकडे बघून ते तांदूळ बाप्पाला वाहते. आणि आपण कसे राघवच्या हाताला धरून अग्नीमध्ये कसे तेल टाकून आता राघवसोबत लग्न लावले होते हे सर्व सिंधू आता तिच्या डोळ्यासमोर आणून विशालसोबत साखरपुडा करत असते आणि सिंधूचे सगळे लक्ष आता राघवकडे असते. आणि आता राघवने आपल्याला ते मंगळसूत्र कसे आपल्या लग्नामध्ये आपल्या गळ्यात घातले होते हे से सर्व सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता गुरुजी सर्वांना गणपती बाप्पाच्या पाया पडावयास ला लावतात आणि सर्वजण हात जोडून आता गणपती बाप्पासमोर उभे राहतात. तर आता मधू राघवकडे आणि सिंधूकडे बघून विचार करते की या सिंधूने कधीच प्रेमाची कदर केली नाही आणि सिंधू ही अपघातातून वाचली हे सत्य सिंधूने आठ वर्षापासून आपल्यापासून लपून ठेवले ह्याचा आता विचार मधूच्या डोक्यात येतो.
या सिंधूने राघवला इतका त्रास दिला तरीसुद्धा या राघवचे अजून सिंधूवरच प्रेम आहे असा विचार आता राणी करू लागते. मधू राघवकडे बघत विचार करते की राघव, मी इतकी तुझ्यावर मनापासून प्रेम करते तरी तुला माझ्या प्रेमाची कदरच नाही. आणि आज सिंधूची एंगेजमेंट झाली आणि एंगेजमेंट झाल्यानंतर सिंधू तुझ्यापासून दूर जाईल आणि त्यानंतर तुला माझं व्हावंच लागेल राघव, असा आता मधूने विचार केलेला असतो. इकडे आता हळूच अन्वी आयुषला म्हणते की या विशालची स्वीट हार्ट येईल ना, तर आयुष म्हणतो की हंड्रेड पर्सेंट येणार. त्यानंतर आता सर्वजण उभे राहतात तर गुरुजी आता सिंधू आणि विशालच्या हातात अंगठी देतात आणि म्हणतात की आता अंगठी घाला. आणि लगेचच आता सिंधू राघवकडे बघू लागते तर आता सर्वजण सिंधूकडे बघत असतात आणि लगेचच विशाल हा अंगठी घालण्यासाठी त्याचा हात सिंधू समोर धरतो तर सिंधू ही राघवकडे बघते. तेव्हा आता राघवने आपल्याला बेडरूममध्ये गुडघ्यावर बसून कशी हातामध्ये अंगठी घातली होती हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि राघवने अंगठी घालून सिंधूला सांगितलेले असते की ही अंगठी आपल्या प्रेमाची खूण आहे, तेव्हा सिंधू या अंगठीला तुझ्या हातातून कधीच काढू नको. तेव्हा सिंधूने सांगितलेले असते की ही अंगठी कायम माझ्या जवळ असेल आणि ते ऐकताच आता राघवने सिंधूच्या हाताचा किस घेतलेला असतो. आणि आता सिंधू लगेचच विशालच्या बोटात अंगठी घाल घालू लागते आणि त्याच वेळेस राघव सिंधूला म्हणतो की थांब. तेव्हा लगेच सिंधूच्या हातातील ती अंगठी पडून घनगळत आता राघवच्या पायापाशी येते आणि सर्वजण आता राघवकडे बघू लागतात. तर आता ते बघून अन्वी विचार करते की आता सिम्माचं विशालशी लग्न होऊ राहिलंय हे बघून मामा आता इन्सिक्युअर झाला असणार आणि जर आता मामा जर काही रिॲक्ट झाला तर सिम्माचं लग्न मोडेन आणि मग सगळा ब्लेम मामावर जाईल, पण आपला प्लान जर सक्सेस झाला तर सगळा ब्लेम त्या लायर विशालवर जाईल असा आता अन्वीने विचार केलेला असतो. तेवढ्यात आता राजेश्री म्हणते काय झालं राघव, तर रत्नाकर म्हणतो राघव तुला काही सांगायचंय का? तेवढ्यात अन्वी म्हणते की मलाही काहीतरी सांगायचंय. तर रत्नाकर म्हणतो अन्वी साखरपुड्यापेक्षा महत्त्वाचं आहे का ते? तर लगेच अन्वी म्हणते की हो आजोबा. अन्वी म्हणते की विशाल तुला सिम्माशी लग्न करायचं असेल आणि आता साखरपुडा करायचा असेल तर तुला टॅट राहावं लागेल. तेव्हा विशाल म्हणतो काय? तर अन्वी म्हणते की हो तुला फॅमिली टॅग आमच्यासोबत राहावं लागेल आणि त्यासाठी आम्हा सर्वांना तुला फॅमिली टॅग द्यावा लागेल. तर विशाल म्हणतो बोल किती टॅग द्यावायचे? तर अन्वी म्हणते की विनू, सावी, मला आणि आमच्या रेश्मा मामीला टॅग द्यावा लागेल. अन्वी म्हणते की प्रत्येकाला तुला पाच हजार रुपये टॅक्स द्यावा लागेल, बोल देशील का? रत्नाकर म्हणतो अन्वी हे फार जास्त हे होतंय बरं का पाच हजार. तर लगेच अन्वी म्हणते की कमॉन आजोबा, त्यांच्यासाठी ही रक्कम खूप छोटी आहे. लगेच विशाल त्याच्या खिशातून पाच हजार रुपये मोजून तो अन्वीला देतो आणि म्हणतो झालं का तुझं समाधान? तर सर्वजण हसू लागतात आणि खुश होतात. आणि त्यानंतर आता राघव त्याच्या पायाजवळ पडलेली ती अंगठी उचलून पुन्हा सिंधूच्या हातात देतो. आणि आता लगेच सिंधू राघवकडून ती अंगठी घेते, पण सिंधूचं मन काही विशालच्या हातात अंगठी घालायला तयारच नसते. तर आता इकडे अन्वी विचार करते की I think Simha, मी राघव मामा आणि तुझं लग्न लावूनच राहील.
आणि तुमच्या लग्नासाठी मी नक्कीच काहीतरी करील असे आता अन्वीने विचार केलेला असतो. तेवढ्यात ऋतुराज म्हणतो की सिंधू, विशालला अंगठी घाल. तर विशाल हात पुढे करतो आणि सिंधू तिच्या हातातील अंगठी आता विशालला घालू लागते. आणि लगेच आता सिंधू ही विशालच्या बोटामध्ये अंगठी घालते तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर विशाल खूप खुश झालेला असतो. तर आता विशालची आई म्हणते की विशाल, तू सुद्धा आता सिंधूला अंगठी घाल. तर सिंधू आता तिचा हात पुढे करते आणि विशाल ती अंगठी आता सिंधूच्या बोटात घालणार. एवढ्यात विशालचे लक्ष सिंधूच्या बोटाकडे जाते आणि त्या बोटातून आता अंगठीच्या जागेवर रक्त येऊ लागते. तेव्हा विशाल म्हणतो की सिंधू, तुझ्या बोटाला काय झालं, हे रक्त कसलं? आणि ते बघताच पटकन आता राघव सिंधूचा हात आपल्या हातात घेतो आणि अन्वीला म्हणतो की पटकन फर्स्ट एडचा बॉक्स घेऊन ये. आणि त्याच्याजवळचा रुमाल काढून राघव आता सिंधूचे ते बोटातील रक्त पुसू लागतो. अन्वीने फर्स्ट एडचा बॉक्स आणताच लगेच राघव त्यातील कापूस घेऊन सिंधूच्या बोटाचे र-, ते रक्त पुसतो आणि त्यानंतर जखम क्लीन केल्यानंतर राघव हा त्या जखमेवरती बँडेज लावतो. तेव्हा राघवच्या डोळ्यातील सिंधूचे ते प्रेम आता सिंधूसमोर आलेले असते. तेव्हा ते राघवचे सिंधूवरचे प्रेम बघून विशालची आई आणि मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ते सर्व बघून आता अन्वी मोठ्याने म्हणते की ओ my God, आता ही एंगेजमेंट कॅन्सल करावं लागेल. तेव्हा विशाल आणि विशालच्या आईला मोठा धक्का बसून ते अन्वीकडे बघू लागतात. विशालची आई म्हणते की का एंगेजमेंट का कॅन्सल करावं लागणार? तर अन्वी म्हणते की अहो तुम्ही बघताय ना, सिम्हाच्या फिंगर प्रिंटला लागलंय. तर आता सिम्हाच्या त्या बोटामध्ये विशाल कशी अंगठी घालणार? तेव्हा मधू म्हणते की लेफ्ट हँडला लागलं ना, राईट हँड आहे. तेव्हा विशाल हा राईट हँडमध्ये अंगठी घालू शकतो असे आता मधू बोलते. मधू म्हणते की नंतर सिंधूचा हात बरा झाल्यानंतर सिंधू ती अंगठी लेफ्ट हँडमध्ये घालेल. आणि लगेच राजश्री म्हणते हो बरोबर आहे, असंही करता येईल. आणि लगेच विशालची आई विशालला राईट हँडमध्ये अंगठी घालायला सांगते. तेव्हा विशाल पुन्हा सिंधूकडे बघतो आणि सिंधूचा हात घेऊन आता विशाल सिंधूच्या राईट हँडमध्ये अंगठी घालतो आणि लगेच सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता सिंधू ही राघवकडे बघू लागते आणि तेवढ्यात गुरुजी म्हणतात की आता साखरपुड्याचा विधी आता संपन्न झालाय. हे ऐकून आता मधूच्या गालावर हसू आलेली असते आणि मधू खूप खुश झालेली असते. आणि आता त्या ते सर्व ऐकून आता अन्वी आणि आयुषला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता गुरुजी सर्वांचा निरोप घेऊन तेथून जातात आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. आणि आता गुरुजी जाताच आता काव्या सर्वांना म्हणते की चला आता आपण मस्त फॅमिली फोटो आणि सेल्फी घेऊया. आणि त्यानंतर लगेचच आता सगळेजण विशाल आणि सिंधूच्या अवतीभोवती गोळा होतात. तर आता काव्या तिचा मोबाईल घेऊन लगेचच सर्वांचा एक सेल्फी काढते आणि राघव मात्र आता त्यांच्या सर्वांपासून बाजूला उभा राहिलेला असतो आणि राघव हा सिंधूकडे बघत असतो.
तर आता काव्याने सर्वांचा एक फॅमिली सेल्फी काढलेला असतो आणि त्याच वेळेस मात्र सिंधूचे लक्ष राघवकडे जाते आणि दोघेही एकमेकांकडे बघून राघव रागाने आतमध्ये निघून जातो. तर इकडे काव्या ही सर्वांचा फोटो काढत असते. तर आता पुन्हा राघव हा खाली आलेला असतो आणि सर्वजण तिथे उभे असतात आणि एवढ्यात सिंधूच्या डोक्यावरील तो झुंबर आता हलू लागतो आणि आता तो सिंधूच्या डोक्यावरती पडणार एवढ्यात राघवचे लक्ष त्या झुंबरकडे जाते आणि झुंबर आता खाली येत असताना पटकन राघव हा पळतच सिंधू असे हाक मारून सिंधूकडे धाव घेतो आणि वाऱ्याच्या वेगाने राघव हा आता सिंधूकडे येऊन सिंधूला ढकलतो आणि त्या क्षणी झुंबर हा खाली पडतो. तर आता पुन्हा एकदा राघवने पळत येऊन सिंधूचा जीव वाचवलेला असतो आणि ते सर्व बघून मात्र विशाल हा शांतच असतो. ते बघून आता राघव विशालकडे बोट करत म्हणतो की विशाल, तू अगदी केअरलेस माणूस आहे आणि सिंधूला एवढं काही झालं पण तू साधं तिची विचारपूसही करायला आला नाही. सिंधूवर तुझे प्रेमच नाहीये विशाल. राघव म्हणतो की विशाल, सिंधूला लागलं की ती व्यवस्थित आहे हा साधं विचारायला सुद्धा तू आला नाही. तुझ्या होणाऱ्या बायकोची तू अशी काळजी घेणार आहेस का विशाल, असे आता राघव हा बोट करून विशालला म्हणतो. आणि राग येऊन राघव लगेच सर्वांना सांगतो की हा विशाल सिंधूच्या योग्यतेचा नाही, तेव्हा हे लग्न मी आता होऊ देणार नाही. ते ऐकताच विशालच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि विशालच्या आईसोबत मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि त्या क्षणी राघवने विशालचे सिंधूशी होणारे लग्न थांबवलेले असते. पुन्हा राघव आता सर्वांना सांगतो की हा विशाल सिंधूच्या योग्यतेचा नाहीच आहे, तेव्हा मी आता हे लग्न अजिबात होऊ देणार नाही. आणि त्याच वेळेस आता इकडे अन्वी आणि आयुषने मोठा डाव खेळलेला असतो आणि आता विशालची स्वीट हार्ट आयुषने बोलावल्यामुळे कशी समोर येते आणि अन्वी आणि विशाल तिला बघताच त्यांच्या काळजाचा कसा ठोका चुकून विशालची स्वीट हार्ट दुसरी तिसरी कुणी नसून काव्या असल्याचे कसे अन्वी आणि आयुष सर्वांच्या समोर आणतात आणि सिम्मा आणि राघवला अन्वी कसे पुन्हा एकत्र आणून सिम्माचे कसे पुन्हा राघवसोबत लग्न लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.